अहिल्यानगर शहरातील अरकान शेख यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलाय. तर यावेळी अनेक मान्यवर आणि मित्रमंडळी उपस्थित होते. अहिल्यानगर शहरातील नॅशनल जनरेटरचे संचालक फिरोज शेख यांचे सुपुत्र अरकान शेख यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात उत्साहात साजरा करण्यात आला. अरकान शेख यांच्या वाढदिवस सोहळ्याची सुरुवात सामाजिक कार्यकर्ते एजाज सय्यद यांच्या हस्ते केक कापून करण्यात आली. तर यावेळी उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात अरकान शेख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अहिल्यानगर शहरातील उद्योजक फिरोज शेख, लाला हाजी, जुनेद हाजी यांच्यासह परिसरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि तरुण मित्रमंडळ उपस्थित होते. यावेळी आपुलकीचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. कार्यक्रमात मित्रांनी गाणी, विनोद आणि आठवणी शेअर करत वातावरण रंगवलं. तर यावेळी सर्वांनी अरकान शेख यांना उज्ज्वल भविष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी आणि यशस्वी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.